नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे, 7वा हप्ता, तो आता वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने GR येथे काढलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांकरिता ही महत्त्वाची आनंदाची खुशखबर आहे मित्रांनो. तर या GRमध्ये किती आर्थिक निधी मंजूर झालेली आहे ते आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. तर मित्रांनो पहा, शेतकरीसाठी काढलेला महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने हा GR येथे काढलेला आहे. यातील प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया. सन 2023 ते 2024 या सालामध्ये अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये या अनुदानामध्ये, तसेच राज्य शासनाची देखील भर आहे त्याचे देखील 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी शासनाच्या येथे विचाराधीन होती आणि शासनाने याला मान्यता देखील दिलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास शासनाने येथे मान्यता दिलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी याच्यामध्ये पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता असे अनुक्रमे 3, 4, 5, 7, 8, 9 अनन्वय वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता आहे 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने सन 2025 ते 26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षकांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचा जो काही माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025चा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. या कृषी आयुक्तालयाने PM किसान सन्मान योजनेच्या 20व्या हप्त्याचा FTO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7व्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण रुपये 1932.72 कोटी इतकी निधी येथे शासनाने मंजूर करण्यासाठी विचाराधीन केलेली आहे. तर या शासन निर्णयामध्ये पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा एप्रिल 2025 ते जुलै 2025 या आर्थिक वर्षामधील लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतके निधी येथे मंजूर दिलेली आहे शासनाने. तर सर्व शेतकरी मित्रांसाठी आता लवकरच जो 7वा हप्ता आहे तो मिळणार आहे मित्रांनो. तर याबाबत देखील आता कोणतीही तारीख अशी डिक्लेअर झालेली नाही, त्या संदर्भात देखील आपल्याला माहिती तशी या चॅनलवरती लवकरच मिळेल मित्रांनो. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या इतरही सर्व शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.